या लोकसभेमध्ये आपला बुलढाणा जिल्हा विशेष असा कार्यक्रम लागला आहे, म्हणजेच की जे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशी मुख्य लढत सध्या आपल्या बुलढाणा जिल्ह्यात पाहायला मिळते. तर नक्की येणार कोण, त्यावर तुमचं मत आम्हाला कमेंट करा. आणि हो, हे रविकांत दादा सर्वसामान्यासाठी कुठलाही पावर हातामध्ये नसताना जे त्यांनी आंदोलनं केले ते विसरता मुळीच येणार नाही. त्यासाठी तुम्ही हा छोटासा व्हिडिओ पहा व तुमची जी काय मत आहे ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार म्हणून उभा आहे.
चला बघूया.
माझ्याकडे कुणी नेता नाही, हिरो हिरोईन नाही, पक्ष नाही, पैसे नाही, बँक बॅलन्स नाही. माझे नेते तुम्ही आहात, माझा पक्ष तुम्ही आहात, माझा बँक बॅलन्स तुम्ही आहात, माझी संपत्ती तुम्ही आहात आणि तुम्हीच सगळ्यांनी मला उभं.